हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? चांगलेच असणार, मी पण मजेत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये असं आहे की तुम्हाला माहीतच आहे आमची ते ड्रेपरीचा बिझनेस आहे. आता गॅदरिंग चालू आहे, गॅदरिंगच्या कपड्याचा बिझनेस आहे. आणि तुम्हाला माहिती आहे सगळं अस्ताव्यस्त पडलं होतं. आता तर मला बिलकुल एक दुकानदारी जमवून ठेवावं लागते, कारण आता माल काढणं वगैरे. आता दोन मुलं आले आले दोन दिवस, त्यांनी पूर्ण माल सेट केला. तर कसा माल सेट केला तुम्हाला मी दाखवते. पण तर सुपर तिकडेच असेल ना बेटा, तिकडेच असेल. तर हे बघा, असा माल सेट केला एक दुकानदारीसारखा. हा एक फ्री स्पेस आहे, तुम्हाला माहीतच आहे. ह्या रॅका ह्या रॅका ज्या इकडे होत्या, हे कपाट आहे आपलं कलरफुल. हा हा जो पोर्शन आहे ना, इथे पूर्ण अशा रॅका होत्या. तर इथून एक अजून पायऱ्या आहे ज्या खाली जातात, म्हणजे दोन पायऱ्या आहे. एक तर तुम्हाला माहीत आहे तिथून ह्या साईडने येतो आम्ही आणि एक ह्या साईडने आहे. पुढे थोडंसं वेगळं अजून प्लॅनिंग आहे. जर वरती आता जे आहे वरती एक हॉल काढून हे सगळा माल नेणार आहे आणि मग माझा हा हॉल होणार आहे खूप छान. तर बघा, दोन आमची दोन मुलं आली, त्यांनी हा पूर्ण माल असा सेट केला. हे बघा, इथे मिलिटरीचे कपडे, इथे पोलिसांचे कपडे, इथे मावळे. हे सगळं मावळेच आहे ना सर? हे सगळे मावळेच आहे. हे इथे हे कशाचं आहे?
ब्रिटिश.
ब्रिटिश ब्रिटिश लोकांचे हे मावळे आणि हे पोलीसचे ड्रेस, हे मिलिटरीचे ड्रेस. त्यानंतर इकडे मला वाटतं लुगडे सेट केले ना. हां, इकडे सगळे लुगडे आहे. हे पूर्ण लुगड्याचा पोर्शन लहानपण लहानपासून मोठ्यांचं ना. तर आणि इकडे सगळे घागरे आहे, म्हणजे कालबेलीपासून तर सगळे घागरे आहे इकडे बघा. आणि असं एक दुकानदार टाईप शूट केलं, म्हणजे ह्या रॅका अशा केल्या आणि इथून हे एंट्री आहे. थोडी एंट्री मोठी घेतली. अजून अजून हे पाहत आहे, जसं साऊथच्या लुंग्या आहे आणि त्यानंतर इकडे मला वाटतं फ्रॉक्स वगैरे आहे, इकडे प्रॉप्स आहे, तिकडे ते टेडीज आहे, इकडे बंदुका, मिलिटरीचे टोप्या व्हायच्या, हे फ्रॉक्स, स्कर्ट, टॉप, टिकलीचे जेवढे प्रकार असतात ते सगळे बघा. असं मला हा सेट केला आहे. तरी अजून हे खाली हे राहिलंच आहे. आता हे करतील, आता जसं असं राहील तरी खूप असं आता खूप मोठं पोर्शन झालं आहे. आणि असं आहे, आता तुम्हाला मी इथली एक गोष्ट सांगते का, ही ज्या ह्या ज्या रूमची आता हे असं जे सेट केलं आहे ना, तर हे पूर्ण रॅकांचं. तर पहिले पण इथे एक रॅक होत. तुम्हाला मी आता एक गोष्ट सांगते. मला आज आता कसं आहे, जेव्हा काही चांगली गोष्ट होते तर ज्या वाईट गोष्टीतून, वाईट परिस्थितीतून आपण निघालो असतो तर ती एकदम क्लिक होते. आणि तुम्ही माझे व्ह्युअर्स आहात आणि यूट्यूब फॅमिली आहात, तर तुमच्याशी एक एक क्षण शेअर करते. असं वाटते तुमच्याशी बोलली आता खूप चांगलं वाटते तुम्हाला सांगते. तर मी तर बाकीचं काही म्हणजे असं एवढं काही ट्रॅजेडी वगैरे तसं जे सांगायची ते जोश टॉकवर सांगितले. आता तुम्हाला छान छानच सांगते, पण काहीतरी इन्स्पिरेशनल काही पण त्या पण गोष्टी सांगते. तर तुम्हाला आज ह्या एक रूमची गोष्ट सांगणार आहे. हा एक पोर्शन, हा हा एवढा पोर्शन. तर मला गुरु झाला होता, गुरुची डिलिव्हरी गुरुची डिलिव्हरी माझी डिलिव्हरी झाली होती जुलै महिन्यामध्ये, पंधरा जुलैला गुरु झाला.
त्यावेळेस माझी ती रूम तुम्हाला माहीत आहे ना, माझं बेडरूम आणि किचन बस ह्या दोन रूम होत्या. ठीक आहे. अम, त्या साईडला पण जी रूम आहे ते तुम्हाला दाखवते. अ, ही जी रूम आहे ना, अ, हे ही रूम पण होती तेव्हा. इथे पण असा माल असाच ठेवलेला होता. इथे जे होते की नाही, ह्या ज्या भिंती आहेत ना, ह्या भिंतीवर ताडपत्री नसते का आपली कलरफुल, त्या लावल्या होत्या बाशीला. आणि इथे पण जे आहे हे पूर्ण ओपनच पे प्लेस होता. इथे पण बाजूला, इथे तर मला पाणी लागण्याचं कामच नव्हतं. इथे सुद्धा ताडपत्रीनी असं झाकून दिलेलं होतं एवढा पोर्शन. नाही, इथे भिंतच होती वाटते बहुतेक, I think. नाही, थोडीशी भिंत राहिली होती, ताडपत्रीचा भाग होता. आणि हे जी रूम आहे ना, हे जसे तुम्हाला ही भिंत दिसत आहे ना, ही ही पूर्ण अशी ही भिंत ही भिंत नव्हती, फक्त हे वरचं सज्जे होते, हे इथून पूर्ण उघडं होतं. तर इथे सुद्धा ताडपत्री लावली होती. जुलै महिना म्हटलं की पाण्याचे दिवस. आणि ह्या इथे अ, हिचे पप्पा, सईचे पप्पा अ, पलंग टाकून इथे झोपायचे. का बरं झोपायचे? कारण अ, माझी डिलिव्हरी झाल्यावर माझी मम्मी माझ्याजवळ होती, तर मा- त्या रूममध्ये माझी मम्मी, मी आणि गुरु सई झोपायचो. इथे तिचे पप्पा झोपायचे. अरे बापरे, गुरु गुरु गा- बस माझा गुरु पा कसा गाडीचा. गुरु वन टू हा ये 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 ये, क्या बात है. चल चल ये लवकर ये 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 आला आला आला. अरे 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 अरे, धूम मचाले धूम मचाले धूम. ते झाडलं झाडाच वाटते, पळ खासच पडली तो. ये अजून परत ते झाडून ये जाते. ये आय रे, काय कट मारते बिलकुल. क्या बात है, हाय रे, क्या बात है गुरु, एक नंबर. एवढे तर बडे पप्पाही नाही चालत आणि पप्पाही नाही चालवत गाडी. अ, आप्पा चालवते रे अशी. <laughs> आप्पा बुर्र. आता आता तो तोच आहे ना. हा, हे माझ्या गुरुबाळ मला लकी लागलं. तर तेव्हा एक दिवशीचा इन्सिडेंट सांगते तुम्हाला. अं, जुलै ऑगस्ट महिन्यात तेव्हा मी हे यूट्यूब वगैरे पण चालपा कशी ओरडते, हेच आहे आमची. त्या मेळ्यात ओरडली होती, मॅट खोपड्या बंद कर म्हणे. तर ना खूप पाणी आलं, इतकं पाणी आलं की ह्या साईडला जे ताडपत्र्या लावल्या होत्या ना, त्या फाटून पाणी आतमध्ये आलं होतं. खाली जे पॉलिथिन होतं त्याही ओल्या झाल्या होत्या. आणि हिचे पप्पा इथे, आणि हे पूर्ण पोर्शनभर पाणी भरलं होतं. आणि इथे असं काही अडकण पण नव्हतं.
म्हणजे इथे असं पाणी पाणी थांबणार इथे असं काही नव्हतंही आणि त्याच्यामुळे की नाही पाणी अंदर यायची भीती. हां, आणि त्यानंतर आणि हा जो फोटो आहे की नाही, इथे खिडकी आहे आणि तर आणि मी इथे झोपायची. तर इतकं पाणी आलं होतं की याच्यातून पाणी अं, छिंतोडे छिंतोडे माझ्या अंगावर आणि गुरुच्या अंगावर येत होते तेव्हा. आणि मग तेव्हा अर्जंटमध्ये मीच ते मग माझे गाऊन वगैरे त्याच्यात ड्रेस वगैरे लावून ते दाबून टाकले होते. आणि त्यानंतर हिच्या पप्पांनी हा जो पोर्शन आहे अर्ध्या रात्री एक एक दोन वाजता हे पूर्ण झाडून काढलं होतं. हे पूर्ण पोर्शन झाडून काढलं होतं खरटने की बा अं, की बा रूममध्ये पाणी नाही गेलं पाहिजे बा, आपली सासूबाई आहे, चांगलं नाही वाटत. त्यांना खूप ती गोष्ट इतकी फील झाली की रश्मी म्हणे, मी आता काही करतो, उधारी पाधारी कर्ज काढून म्हणे पहिले मी आता म्हणे हे रूम बांधतो आणि इकडे हे करतो म्हणे मी, अं, म्हणजे ते घर पण अपडेट करतो म्हणे. मग त्यांना तितकी खराब गोष्ट वाटली, कारण की माझे माझा नवरा माझ्या आई वडिलांना कधीच त्रास देत नाही किंवा मलाही त्रास देत नाही आणि कधी त्यांना दुखवतही नाही, काहीच नाही. आपलं तरी चालू राहत असते, पण सासू सुनायचं पण त्यांचं कधीच नाही. आणि त्यांना ती गोष्ट एवढी फिरायला त्यांना असं वाटते बा की बा तुझ्या घरच्यांना तू सुखी आहे हे अं, चांगलं दिसलं पाहिजे. तर त्यांना ती गोष्ट इतकी फील झाली. रात्री पाणी आलं आणि ते पाणी पूर्ण असं अं, व- म्हणजे खूप जमलं आणि ते आता बा रूममध्ये जाणार. त्यांनी ते रात्रभर जागले की पाणी गेलं नाही पाहिजे. वादळ वारं खूप, इकडे ते पॉलिथिन जे आपले पन्न्या पुन्न्या लावल्या सगळ्या फाटल्या होत्या. त्या ताडपत्री कलरफुल नसतात ना त्या, खूप त्यांना आज हे आज जेव्हा हा सेट पूर्ण लावला ना, ती गोष्ट एकदम अचानक आठवली मला. म्हटलं चला तुम्हाला सांगून द्यावं म्हटलं आजच्या ब्लॉगमध्ये. खूप काळ शिकून जाते माणसाने पण. आपल्या जुने माणसाने आपले जुने दिवस कधीच विसरावं नाही, कधीच नाही. मी आयुष्यात विचार नव्हता केला, तुम्हाला माहीत आहे काय सांगू, पण असो. तर आज तुम्हाला एक ते इन्सिडेंट सांगितला मी. गुरु जेव्हा झाला होता तेव्हा तिथून पाणी येत होतं खिडकीतून. हिचे पप्पा रात्रभर साफ करत होते. त्यांना इतकं वाईट वाटलं की माझ्या मम्मीला, अं, माझी मम्मी होती पण जास्तच वाईट वाटलं. आणि माझी डिलिव्हरी झाली होती, मग त्यांनी ते इतकं मनावर घेतलं. मग शेवटी पैसा जोडत जोडत त्यांनी एवढं हे अपडेट केलं घर. तर अं, असा होता. तर माणसाने परिस्थिती कशी असली तरी झुकायचं नाही, लढायचं, फेस करायचं. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक काळ येते म्हणजे येतेच आणि तो एकदा आपण पार केला की मग आपल्याला कोणीही अं, म्हणजे म्हणजे कोणी आपल्याला मागे ओढू शकत नाही. तुम्हाला माहीतच असेल. तर असो, कसं वाच वाटलं माझा छोटासा ब्लॉग मला नक्की सांगा. अं, पुन्हा सॉरी की मी छान छान ब्लॉग नाही तयार करू शकत आहे, पण जे पण करतायत I hope तुम्हाला आवडत असतील. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.